नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की साडीला फॉल कसा लावायचा. तर साडीला फॉल लावायची अगदी खूप छान आणि खूप सोपी पद्धत. आणि हा वेगळा व्हिडिओ का होणार आहे, तर बराच वेळा बघतो आपण अशा सुळसुळीत जर साड्या असतील तर हे बघू शकता थोडीही सुळसुळीत साडी आहे. आणि जर समजा पार्टीवेअर जर साडी असेल ना, त्यात पण काय होतं की काठ असे जाड असतात आणि साडी असते ती ट्रान्सपरंट असते आणि पातळ असल्या कारणाने काय होतं की साडीला फॉल लावताना बऱ्याच वेळा साडीला खूप झोळ येतो किंवा अशी एकत्र गोळा होती साडी. तर तसं होऊ नये ह्यासाठी काय कशा पद्धतीने आपण फॉल लावायचा, काय ट्रिक वापरायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर समजा कॉटनची असेल, काटापदराची साडी असेल तर त्याला प्रॉब्लेम येत नाही, छान फॉल लावला जातो आणि फिनिशिंग पण खूप छान येतं. पण जर समजा अशी सुळसुळीत असेल, पॉलिस्टरची असेल आणि जर समजा पार्टीवेअर साडी असेल तर त्याला फॉल लावताना खूप असं म्हणजे मध्ये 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 असं खूप साडी गोळा होऊन येते आणि झोळ होतो. तर तसं न होऊ नये तर काय करायचं, तर मैत्रिणींनी ही बघू शकता दोन पदरी मी दोरा घेतलेला आहे आणि पूर्ण इथून असा फॉल मशीनवर मी लावून घेतलेला आहे. तर मागच्या म्हणजे खूप दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये पण मी दाखवलं होतं की मशीनवर फॉल कसा लावायचा. तर आता आपण बघणार आहोत की साडीला झोळ येऊ नये यासाठी कोणत्या पद्धतीने फॉल लावायचा. तर बघू शकता, तर इथं बघा अगोदर सुरुवातीला जे आहे ना असं पूर्ण असं गाठ मारून एक लॉक करून घ्या, म्हणजे पॅक करून घ्या, जेणेकरून ते परत नंतर निसटू नये. आणि अशी ही गाठ ही आतल्या साईडला ढकलली तरी सुद्धा चालू शकते. आणि वरून एक दोन असे टाके घालून घ्या की जेणेकरून तो फॉल कधीच निसटू नये. कारण ज्या ज्या वेळेस नेसला जातो ना त्यावेळेस काय काय वेळेस हा दोरा पाण्यात एक दोन वेळा घातला म्हणजे जर साडी भिजवली तर ते एखाद्या वेळेस दोरा निसटू शकतो. तर हे अशा पद्धतीनं डबल दोरा घेतलेला आहे, अशी बारीक सुई मी घेतलेली आहे आणि असे अगदी जवळजवळ नाजूक नाजूक असे टाके घाला, जास्त ब्रॉड पण घालू नका. आणि एक पाव इंचाचा मी असं इथं जवळजवळ अर्धा इंचाचा फोल्ड करून घेतलेला आहे. तर एक दोन चार टाके झाले की असं व्यवस्थित प्लेन करून घ्या तुम्ही.
इथं जे आहे ना कॉर्नर जिथं आलेला आहे ना तिथं पण तुम्ही असे 2 टाके मारून घ्या, म्हणजे जेणेकरून इथला पण भाग आपला निसटणार नाही आणि लॉक होऊन जाईल. तर आता इथून खरी सुरुवात असते. तर इथून तुम्ही ज्या वेळेस टाके घालायला चालू करता ना की त्यावेळेस काय करायचं की खालच्या भागाला कमी धरायचं, म्हणजे एक थोडंसं सुईमध्ये कापड धरायचं आणि वरती असं ओढून घ्यायचं असा दोरा. तर 4 टाके झाले की व्यवस्थित बोटानं असं प्लेन करून घ्या. प्रत्येक वेळेस असं पुढच्या साईडला असं प्लेन फॉल करून घ्या, म्हणजे जेणेकरून काय होईल की झोळ यायची शक्यता कमी होईल. तर हे बघू शकता थोडंसं एक गव्हा एवढं जे आहे ना तेवढं अंतर तुम्ही ठेवू शकता आणि मग टाके घालू शकता. 2 टाके झाले की व्यवस्थित असं प्लेन करून घ्या. एक 4-2 असे झाले की हे बघू शकता किती प्लेन आणि व्यवस्थित असा फॉल लावला जात आहे. आणि जेणेकरून खाली पण टाका मोठा दिसता कामा नये, कारण जर खाली टाका मोठा जर दिसला ना तर ते फार फिनिशिंग खूप खराब दिसतं. त्यामुळे नाजूक टाका शक्यतो तुम्ही घाला. आपली गव्हाची जेवढी साईज असती ना म्हणजे लांबीला तेवढ्या साईजचा तुम्ही टाका घ्या, म्हणजे जास्त मोठे टाके पण घेऊ नका आणि अगदी लहान पण टाके घेऊ नका. जर तुम्ही खूपच लहान जर टाके घेतले तर ते पण घातल्यानंतर बाहेरून फिनिशिंग छान दिसत नाही, मग ते योग्य अंतर असणं गरजेचं आहे. तर बघू शकता हे अशा पद्धतीने मी इथून इथपर्यंत लावून घेतलेलं आहे. आणि जर समजा साडीमध्ये चून येत असेल किंवा झोळ जर येत असेल तर काय करा मैत्रिणी, आता ह्या साडीला शक्यतो येत नाहीये, म्हणजे ह्या साडीला तर एवढा येत नाहीये, पण काय काय वेळेस काय होतं पार्टीवेअर साड्यांना खूप जास्त झोळ येतो. तर इथे ना असं थोडंसं तुम्ही प्लीट्स घालून घ्या, म्हणजे फॉलला घाला, म्हणजे असे पाव इंच असं फोल्ड करून घ्या आणि मग इथे एक टाका घालून मग पुढून सुरुवात करा, म्हणजे जेणेकरून साडी बाहेरून प्लेन दिसेल आणि फॉलही प्लेन लावल्या जाईल आणि फिनिशिंगही खूप सुंदर दिसेल. म्हणजे एका दुसरा फक्त तुम्ही असं प्लीट्स घाला, जास्त पण प्लीट्स घालू नका. तर हे अशा पद्धतीनं पूर्ण तुम्ही पूर्ण जो फॉल आहे ना आपला शेवटपर्यंत तो अशा पद्धतीनं तुम्ही लावून घ्या. तर मैत्रिणींनो ही फॉल लावायची पद्धत तुम्हाला कशी वाटली तर नक्की तुम्ही सांगा. आणि तुम्हाला मी बाहेरून दाखवते, तर हे बघू शकता तुम्ही बाहेरून कुठं टाका दिसतोय का बघा, किती नाजूक असा आलेला आहे, खूप छान असं हेमिंग आलेलं आहे व्यवस्थित, अजिबात ओबडधोबड टाका नाही आणि एकसारखा टाका दिसत आहे, तुम्ही बघू शकता.
तर असे हे नाजूक टाके तुम्ही घाला, म्हणजे प्लेन साडीला सुद्धा हे फिनिशिंग ओबडधोबड वाटणार नाही आणि कस्टमरची कोणत्याही प्रकारची तुमच्याकडे तक्रार येणार नाही. तर मैत्रिणींनो, अशाच पद्धतीनं पूर्ण फॉल तुम्ही जोडून घ्या. तर हे फॉल लावायची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बाय.